तुर्की,इस्तांनबुल येथील आंतरराष्ट्रीय परिषदेत डॉक्टर शिवशंकर मरजक्के यांच्या शोधनिबंधाचे सर्वच स्तरातून विशेष कौतुक. सिद्धगिरी हॉस्पिटल कणेरी आंतरराष्ट्रीय न्यूरोसर्जरीच्या नकाशावर. इस्तानबुल, तुर्की येथे पार पडलेल्या ऐतिहासिक अशा यासगिल मार्को न्यूरोसर्जरी काँग्रेस येथे डॉक्टर शिवशंकर मरजक्के यांना आंतरराष्ट्रीय स्तरावर विशेष आमंत्रित केले होते. या परिषदेत डॉक्टर मरजक्के यांनी मेंदूमधल्या अत्यंत जटिल आणि जीवघेण्या अशा मेंदूच्या अँजिओ ॲन्युरिझम शस्त्रक्रियेवर शोधनिबंध सादर केला. सर्जरीचे जनक म्हणून विख्यात असणारे डॉक्टर प्रो गाझी यासरगिल स्वतः उपस्थित होते. याच परिषदेत त्यांचा नव्याण्णववा जन्मदिन साजरा करण्यात आला. या परिषदेला अठ्ठेचाळीस देशातील निवडक एक हजार न्यूरोसर्जन यांना आमंत्रित करण्यात आले होते. भारतातून केवळ दहा न्यूरोसर्जनची निवड या परिषदेसाठी करण्यात आली. त्यात सर्वात तरुण भारतीय न्यूरोसर्जन म्हणून डॉक्टर शिवशंकर मरजक्के यांची निवड झाली होती. या परिषदेमध्ये भारतातल्या कणेरीसारख्या एका ग्रामीण भागात कार्यरत असणाऱ्या हॉस्पिटलमध्ये इतके जटिल आणि आंतरराष्ट्रीय दर्जाच्या शस्त्रक्रिया होतात याचे जगभरातील प्रख्यात न्यूरोसर्जननी आश्चर्य आणि कौतुक केले. या परिषदेतील यशामुळे सिद्धगिरी हॉस्पिटल आणि रिसर्च सेंटर येथील न्यूरो विभाग आंतरराष्ट्रीय न्यूरोसर्जरीच्या नकाशावर ठळकपणे आले आहे. सध्या देश आणि विदेशातून तरुण न्यूरोसर्जन कणेरी येथे डॉक्टर मरजके यांच्या मार्गदर्शनाखाली काम करण्यासाठी येत आहेत. काही काळापूर्वी येमेन येथील डॉक्टर्स ही अनुभव चार महिने सिद्धगिरी हॉस्पिटल आणि रिसर्च सेंटर येथे कार्यरत होते. त्यांच्या या कार्याची दखल घेऊनच ग्रामीण भागात आरोग्य सेवा देणारी एकमेव संस्था म्हणून त्यांची निवड झाल्याने सिद्धगिरी हॉस्पिटल आणि रिसर्च सेंटरचे नाव आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचले आहे. या परिषदेतील यशामुळे कोल्हापूर आणि सिद्धगिरी हॉस्पिटलच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला आहे. डॉक्टर शिवशंकर मरजके यांना चार ते पाच विकसित देशातून यापुढील आंतरराष्ट्रीय परिषदांसाठी विशेष मार्गदर्शनासाठी आमंत्रित करण्यात आले आहे. तुर्की येथील या परिषदेसाठी परमपूज्य काडसिद्धेश्वर महास्वामीजींचे आशीर्वाद व मार्गदर्शन त्यांना लाभले. या परिषदेतील यशामुळे डॉक्टर मरजके यांचे कोल्हापूर व परिसरातील डॉक्टर्स, रुग्ण, वैद्यकीय क्षेत्र आणि विविध सामाजिक संस्था अशा सर्वच स्तरातून अभिनंदन होत आहे. Police of India news मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.